राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं गंगूबाई दादू मोहिते या पंच्याऐंशी वर्षीय वृद्धेच्या गळ्यातील पाच तोळ्याचे चिताक चोरून नेत असताना कपिलेश्वर इथल्या राहुल गजानन कोरे याला पकडून नरतवडे ग्रामस्थांनी बेदम चोप दिला. त्यामध्ये वृद्धा जखमी झाली असून ही घटना आज सायंकाळी चार वाजता घडली. घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली आहे. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं गंगूबाई दादू मोहिते आपल्या कुटुंबियांसह राहतात. बुधवारी दुपारी घरातील माळ्यावर झोपल्या होत्या. याच दरम्यान चारच्या सुमारास कपिलेश्वर इथला राहुल गजानन कोरे यानं घरात गॅलरीतून प्रवेश करून आजीच्या गळ्यातील पाच तोळ्याचे सोन्याचे चिताक काढून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी गंगूबाई यांनी चिताक हातानं घट्ट धरल्यानं कोरे यानं आजीला बेदम मारहाण केली. यावेळी आजीनं आरडाओरडा करताच नातेवाईकांनी माळ्यावर धाव घेतली. घरातील नातेवाईक माळ्यावर येताच संशयित चोरटा राहुल कोरे घरातील गॅलरीतून उडी मारून मोटरसायकलवरून पळून जात होता. दरम्यान प्रवीण केरबा मोहिते या मुलानं धाडसानं कोरेला पकडलं आणि ग्रामस्थांनी कोरेला बेदम चोप दिला. दरम्यान राधानगरी पोलिसांना माहिती देताच पोलिसांनी तत्काळ नरतवडे गावात जाऊन चोरट्याला ताब्यात घेतलं. यावेळी आजीच्या डोक्याला आणि गळ्याभोवती मोठी दुखापत झाली आहे. पोलिसांनी आजीला सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान पंकज केरबा मोहिते यानं राधानगरी पोलिसात फिर्याद दिली असून राहुल कोरे याच्यावर गुन्हा दाखल झालाय. विशेष म्हणजे भर दिवसा आणि रहदारीच्या ठिकाणी असणाऱ्या घरात जाऊन चोरी करणाऱ्यांमध्ये आणखी आरोपी असण्याची शक्यता ग्रामस्थांनी वर्तवली आहे. गेल्या काही महिन्यात महिलांच्या गळ्यातील सोन्याच्या चोरीत वाढ झाली आहे. त्यामुळे महिला वर्ग भयभीत झालाय. पोलिसांनी अशा चोरट्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी महिलांमधून होतीये.